आम्ही आता आलो आहोत बसजवळ, आमचं काम आहे म्हणून. आणि रात्रीचे वाजले 1:30 आणि आम्ही फिरतो.
दीदी, काय करते?
आपण आता चाललोय ना देवीच्या मंदिरात, मग त्याच्यासाठी आता सामान काढतो, नारळ, ओट्या वगैरे तेच काढतो. मी येणारच होते, मग आमचं डोकं का खाल्लं एवढं? आम्हाला का त्रास दिला आम्हाला एवढं? आणि मम्मी पण आले आणि आता तरी पण आमचं डोकं खाल्लं या लोकांनी बोलून बोलून. बघू शकता, आम्ही आलोय. सामान घेतलंयस ना? नाहीतर तुझी देवी निघेल. त्या दर्शनाला चालले आहोत. चला चला. कोण तुम्ही? आम्ही नाही ओळखत.
पोचलो आहोत आम्ही मंदिरात आणि वाजले आहेत 2.
धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, येते आई नाव तुझे घेता, आई कृपा करी.
आता आम्ही गाभाऱ्यात पोचलो.
तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी, जागावी तो रात सारी.
आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो.
तुळजा भवानी आई.
आलाय आमचा आणि बसलोय आता इथे. प्रदक्षिणा मारून पण झाली, दर्शन पण छान झालं आमचं. सकाळचे किती 2:30 वाजत आणि आम्ही दर्शन घेतलं. आणि पब्लिक पण 2:30 वाजलं तरी एवढी गर्दी आहे, वाटत पण नाही 2:30 वाजलं. इथे यांची शॉपिंग काही संपत नाही. आता आम्ही निघत आहोत. कुठे चाललोय काकी आता आपण? आता आम्ही पंढरपूरसाठी निघत आहोत. त्यांची मशीन चालू आहे खायची, खायची मशीन चालू आहे इथे सर्वांची. तुळजापूर सोडला आहे आता. लवकर बोलव देवी परत आम्हाला. आता आम्ही पंढरपूरला चाललो. थंडी वाजते. सर्वजणांना थंडी वाजते.
6:30 वाजले आणि पंढरपूरला पोचलो आम्ही.
पंढरपूरचं वातावरण, ही समोर चंद्रभागा आहे. सगळेजण पुढे आहेत, आम्ही मागे होत तरी. ही मॅडमचे नखरे चालू होते. थंड थंड वाटतं एकदम. मी बरोबर 10 वर्षांनी आले आज पंढरपूरला. दुसरीला आले, त्याच्यानंतर आज आले, 10 वर्षांनी आले. तू ग?
मी
ही बोलते मी 9 वर्षांनी आले. प्रांजल तर फर्स्ट टाइम आले, पण 10 वर्षांनी आले. खूप छान वाटतंय. बघू, दाखवते, चला. आम्ही सर्वांनी चंद्रभागेचे पण दर्शन घेतले.
चंद्रभागेच्या तीरी उभा.
आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली वसावारीचा.
बोला पुंडलिक वरदे भारी विठ्ठल श्री ज्ञानदेव महाराज की जय, श्री तुकाराम महाराज की जय.
काय आमचं दर्शन छान झालं. दर्शन मुखदर्शनच घेतलंय आम्ही. शॉपिंग परत सुरू झाली आहे. का चेहरे असे पडलेत? पंढरपूर अंगावर आलंय, दमले.
हे बाबा ना कर्नाटकचे आहेत, पण आपल्या सोबत आता बसलेले आहेत. या बाबांना आपल्याकडे महाराष्ट्रात यायचे फिरायला. बाबा येणार ना? बाबा महाराष्ट्रात येताय ना फिरायला? आ?
चला माऊली चला, माऊली चला, माऊली चला, माऊली चला. भाकर खायला आलोय आम्ही इथे. हे लोक इथे बस आणि इथे बसलेत, इथे प्रेक्षक बसलेत.
तुम्ही किती माणसांचं जेवण करता? रोज किती माणसं येतात तुमच्याकडे?
भाकरी करतायत. बिझी आहेत त्या सध्या आता.
बिझी नाही, पण आता भाकरी कमी पडायला लागलेत म्हणून मी भाकरी करायला बसले. त्या दोघींना काय उरकणं झालंय म्हणून भाकरी करायला मी बसले.
जेवायला खायला बसलो आता. पिठलं आहे, भाकरी आणि ठेचा आहे. लोक इथे.
पंढरपूर सोडलं आहे आम्ही आता. आता चाललो जेजुरीला.
दमली दमली दमल्या दमल्या का? हे आता खूपच दमल्यात. तिने माझे केस सोडले आणि काय माहिती मालिश मी स्वतःच झालं. आमच्या खेळत आहे सर्व. आता मोरेगावच्या गणपतीला आलो आहोत. चाललोय आम्ही. मोरेगावचा गणपती अष्टविनायकमध्ये येतो ना? अष्टविनायक.
मोरगावचा मोरेश्वर लय मोठ मंदिर.
आमचं दर्शन, आम्ही मुखदर्शनच घेतलं. बघा, लाईन खूप होती आणि आम्हाला जेजुरीला पण जायचं आहे ना. आम्ही मुखदर्शनच आणि आम्ही पोहोचलो आहोत जेजुरीला आता. ऊन आहे थोडं, बघू पण कसं होतं, देव करून घेईल. ते समोर. आम्ही आता चढायला सुरुवात करत आहोत. सुरुवात केली आहे आम्ही आता. सगळा आनंदाचा आहे. सगळ्यांनी कोण येतो मनात. मावशी आणि प्रांजल, मम्मी वगैरे लोक पुढे आहेत.
ते आलो होतो आम्ही आणि गर्दी बघू शकता, बघू शकता केवढी आहे. मध्ये आहोत आम्ही आता. लाईन उभेच होतो आम्ही. गर्दी खूप आहे. अजून पण लाईन गर्दी आहे अजून एवढं
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
झालं आहे आमचं दर्शन. बाकी दर्शन कसं झालं? मावशी दर्शन कसं झालं? दर्शन कसं झालं? दर्शन कसं झालं? दर्शन कसं झालं तुमची? ताई छान झालं आमचं सर्वांचं दर्शन. आता ठिकाणी चाललोय. येळकोट येळकोट जय मल्हार. पाऊस पण पडायला लागलाय थोडा. खालचं कसं भारी दिसतंय. झालाय इकडं तिकडं पळत आहेत. आणि पूर्ण भिजलो आहोत. तर भिजवले प्रांजलला पण आणि सगळं ओरडले मला. पाऊस पडतोय, थंड वाटतंय एकदम गारगार. लोक तिथे बसले.
पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय इकडे, त्यामुळे आम्ही थोडं टेन्शन मध्ये
काय करायचंय आता?
आता काय नाही, जरा पाऊस खाली झाला ना हळूहळू उतरूया खाली आणि जेवायला एक हॉटेल बघूया, मस्तपैकी जेवण करूया आणि गाडीत बसूया आणि घरी जाऊया मस्तपैकी.
आहे. आम्ही बस पर्यंत कसं जाणार?
साठी तयार आहेत सर्व?
सगळे तयार आहे, सगळं रेडी आहे.
मिशन साठी तयार?
पावसाला सामोरे जाण्यासाठी तयार आहे आम्ही.
हे पण तयार, इथे पण तयार आहेत सर्व.
तयार आहे जायला. निघतोय
मिशन साठी
बाय बाय.
मी पावसात भिजत भिजत निघालो आहोत सर्वजण. सर्व भिजतोय आणि निघालोय आता. चला, ही पण मज्जा वेगळीच असते. एवढ्या पावसातून आम्ही उतरलोय. बसमध्ये आम्ही भिजलोय खूप सर्वजण. कसे आलोय आम्हाला माहिती. सगळ्यांचे चेहरे बघून समजू शकता. झोपलेत सगळे, सगळे झोपेच्या मोडमध्ये दमले सर्वजण, भिजले पण आम्ही सर्वच भिजलो. आता आम्ही जेजुरी सोडतोय. आवाज पण चेंज झालाय. हिला तर मारा धरून सोडले जेजुरी. लवकर बोलवा परत. पण बघू आता आम्हाला.
जेजुरीला.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा एककोट.
छान झालं आमचं दर्शन. आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. मूड ऑफ झाला. आम्ही काय काय ठरवलं, म्हणलं आम्हाला जेजुरीमधून हे घ्यायचं, ते घ्यायचं. आम्ही कुठे काहीच घेतलं नव्हतं. गाणगापूर, अक्कलकोट, आम्ही म्हटलं आम्ही सगळं जेजुरीमधूनच घेऊ, आम्हाला तिथे जाऊ. आणि आम्ही जेजुरीमधून काहीच घेतलं नाही आहे. मला कडे घ्यायचे होते, मी ते पण नाही घेतले. तुझं काय?
काहीच नाही, परत दिवसातलं काय बघायचं.
तिला पण घ्यायचं होतं.
प्रसाद पण नाही घेतला.
प्रसाद पण नाही घेतला. भंडारा घेतला?
भंडारा पहिलेच घेतला ना.
भंडारा घेतला तरी नशीब. आणि फक्त सार्थकला फोटो घेतलाय खंडोबाचा, बाकी काहीच घेतलं नाही म्हणून मूड ऑफ झालाय पावसामुळे सगळं. आता आता काय कर. आणि आता पूर्ण पाऊस कमी झाला, आता पाऊस पडतच नाही. आणि जेव्हा आम्ही पोहत होतो तेव्हा धबाधब धबाधब पडत होता आणि आता पूर्ण पाऊस कमी झाला.
जेवायला आलो होतो आम्ही आता हॉटेलला. आम्ही या साईडला बसलो. सर्वांचे चेहरे तर खूपच जमलेले. इथे हे लोक बसलेत, काकी वगैरे.
हे लोक व्हेज खातायत. तुम्ही काय खाणार आहेत? आम्ही नॉनव्हेज. मस्तीखोर मुलगी जेवायला बसला, नेमकी लाईट आली, बघू शकता. तरी पण जेवतायत हे लोक. दिसणार नाही, लाईट गेले ना. जेवतायत. आहोत आम्ही आता. जेवण झालंय बाबा. मावशी काय करतेय? मावशीला आली झोप, बघू शकता. आता आता झोपा मग. झोपा झोपा.
3:30ला उतरलो आम्ही.
आणि घरी चाललोय. झाला आमचा प्रवास छान. भेटू नेक्स्ट ब्लॉगवर. तोपर्यंत बाय.